महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सांगता मिरवणुकीनिमित्ताने पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहरात चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आणि मूर्तींची प्रतिष्ठापना झालेली असून वीस एप्रिल रोजी सांगता मिरवणूक काढण्यात येणार आहे. सोलापूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहून शांतता प्रस्थापित व्हावी याकरता सांगता मिरवणुकीच्या अनुषंगानं बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलं आहे. सोलापूर शहरात पंचवीस ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत. मिरवणुकीकरता पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे, तसंच पोलीस पेट्रोलिंग नेमण्यात आलेले आहेत. वाहतुकीची कोणतीही समस्या निर्माण होऊ नये यासाठी शहर वाहतूक शाखेकडील पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्याकडून वीस एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणुकीनिमित्त जो बंदोबस्त लावण्यात आला आहे त्यामध्ये पोलीस आयुक्त, तीन पोलीस उपायुक्त, पाच सहाय्यक पोलीस आयुक्त, तेवीस पोलीस निरीक्षक, साठ सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे अकराशे पोलीस अंमलदार, पाचशे होमगार्ड तर एस आर पी एफची एक कंपनी तैनात असणार आहे.